shreeswamisamarth. सांगायचं झालं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात ही एक समस्या कायम असते. मंडळी, मनापासून देवाची भक्ती आपल्याला करायची असते, दत्तगुरूंची सेवा करायची असते. दत्त जयंतीला काहीतरी खास असं करावंसं वाटतं, पण रोजचं आयुष्य असं झपाट्याने धावत असतं की सकाळी डोळे उघडल्यापासून रात्री झोपेपर्यंत कामाची रेलचेलच चालू असते. कधी मुलांची शाळा, कधी ऑफिसची धावपळ, कधी स्वयंपाक, कधी कपडे, कधी धुलाई, कधी कुणाचा वाढदिवस, कधी पाहुणे. आणि या सगळ्यात देवाचं नाव जरी आठवलं तरी आपल्याला मोठं वाटतं. त्यात जर दत्तजयंती आली की मनात अपराधीपणाचाच भाव येतो. एवढं काम असतं, मी काय करू, माळ जमत नाही, पारायण बसून कुठून करू, स्तोत्रही पूर्ण वाचायला वेळ मिळत नाही, काय करून मी दत्तगुरूंची सेवा पूर्ण करणार. पण मंडळी, मला तुम्हाला आज खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. ती म्हणजे दत्तगुरूंना तुमची पूजा नाही, तर त्यांना हवी असते तुमची भावना. हो, अगदी खरं. माळ नाही केली म्हणून दत्त रागवणार नाहीत, स्तोत्र नाही म्हटलं म्हणून ते आपल्यापासून दूर जाणार नाहीत, पारायण नाही झालं तर तुम्हाला दोष लागत नाही. कारण दत्त हा घरोघरी कणकणात वसणारा देव आहे. आईसारखा आणि सद्गुरूंसारखा आपल्या मागे उभा असणारा देव आहे. म्हणूनच या दत्त जयंती 2025 साठी मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी प्रभावी सेवा. 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर फक्त ही एक सेवा करा. माळ नाही, स्तोत्र नाही, जप नाही, पारायण नाही, फक्त मनापासून ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. मंडळी, ही सेवा का? मी ही सेवा त्या सर्व महिलांसाठी सांगत आहे ज्यांना वेळ मिळत नाही, ज्या सतत घरकामात धावत असतात, ज्यांना पारायण बसून करता येत नाही, ज्या मानसिक थकवा, ताण, चिंता याने तस्त्र आहे, घरात वादविवाद, तणाव वाढला असेल, पैसे टिकत नसतील, खर्च वाढले असतील, मुलांच्या, पतीच्या आरोग्याची काळजी असेल, घरात शांतता कमी झाली असेल. ही सेवा एखादी पूजा नाही, ही दैनंदिन जीवनात मिसळलेली गुरु ऊर्जा जागवणारी सेवा आहे. मंडळी, आता आपण थेट मुख्य सेवेवर येऊया. दिवसभरात कधीही कसेही करा सर्वात प्रभावी 7 दिवसांची दत्त सेवा. ही सेवा 3 छोट्या भागात असते. एकत्र धरलं तर दिवसातून जास्तीत जास्त 7-8 मिनिटे या सेवेला लागतात आणि परिणाम अत्यंत जबरदस्त, म्हणजेच 100% परिणाम तुम्हाला या सेवेचा भेटेल. मंडळी, आता आपण सेवेचा भाग क्रमांक पहिला बघूया.
सकाळी 30 सेकंदाची गुरुसमर्पण सेवा. सकाळी डोळे उघडल्याबरोबर पलंगावरून उठण्याआधी हात जोडायचे आणि मनात अगदी हलक्या आवाजात म्हणायचं, श्री गुरुदेव दत्त, आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करते. माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर तुमची कृपा राहू द्या. मंडळी, असं तुम्हाला उठल्याबरोबर गुरुच्या चरणी प्रार्थना करायची आहे. अगदी डोळे उघडल्याबरोबर पलंगावरूनच ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हे वाक्य बोललं की दिवसाचं गुरुरक्षण सुरू होतं. याला ना जागा लागते, ना तयारी, ना दिवा, ना अगरबत्ती. भाग दुसरा याची सेवा आहे दिवसभरात कधीही 5 मिनिटाचं नामस्मरण. तुम्ही जे करत आहात ते करत राहा. स्वयंपाक करताना, भांडी धुताना, किचनमध्ये उभ्या असताना, मुलांना शिकवत असताना, ऑफिसमध्ये बसून चालताना फक्त मनात शांतपणे म्हणत राहा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हा नामजप तुम्ही कुठलेही काम करताना मनात म्हणत राहा. मंडळी, या नामजपाची संख्या महत्त्वाची नाही, पण याचं महत्त्व आहे फक्त वेळ. बसण्याची किंवा तयारीचीही गरज नाही. हे नामस्मरण इतकं शक्तिशाली आहे की दत्तगुरूंची ऊर्जा लगेच सक्रिय होते. त्यानंतर मंडळी, सेवेचा तिसरा भाग म्हणजेच रात्री झोपण्याआधी 1 ते 2 मिनिटाची क्षमा याचना सेवा. रात्री बिछाण्यावर पडून डोळे मिटायचं आणि म्हणायचं, दत्ता, आज मी नकळत कुणाचं मन दुखवलं असेल तर मला क्षमा करा. माझं घर तुमच्या कृपेचं केंद्र बनवा. असं तुम्हाला रात्री बिछाण्यावर पडून डोळे मिटून रोज म्हणायचं आहे, म्हणजेच 7 दिवस असं म्हणायचं आहे. मंडळी, ही सेवा मन शांत करते, चिंता कमी करते आणि झोप उत्तम आणते. मंडळी, या तिन्ही सेवा इतक्या प्रभावी का आहेत? कारण यात वेळेचा ताण नाही, पूजा मांडणी नाही, नियमाची शिक्षा नाही, पारायणाची जबाबदारी नाही. फक्त यात असली पाहिजे हलकी निर्मळ भावना, नितळ मन, छोटासा वेळ आणि दत्तगुरूचं स्मरण. हीच गुरुसेवा आहे, हीच खरी दत्तभक्ती आहे. मंडळी, आता या 7 दिवसात पाळायचे फक्त 3 नियम. नियम 1, घरात शिवीगीळ नाही. नियम 2, सकाळी घरात फक्त पाण्याचे शिंतोडे म्हणजे दत्त ऊर्जा जागते. नियम 3, रात्री क्षमायाचना. मंडळी, आता आपण बघूया या सेवेमुळे जाणवणारे बदल.
घरातील तणाव कमी होतो, पतीपत्नीतील वाद कमी होतो, मुलं शांत होतात, पैशाची गळती कमी होते, खर्च अचानक थांबतो, मनातील भीती दूर जाते, झोप उत्तम लागते, आरोग्य सुधारते, मन स्थिर होतं, निर्णय अधिक योग्य घेतले जातात, दत्तगुरूंची उपस्थिती जाणवते. ही सेवा जादू नाही, ही ऊर्जा परिवर्तनाची प्रक्रिया आहे. मंडळी, दत्त जयंती 2025 या 7 दिवसांमध्ये विशेष प्रार्थना आपण बघूया. दिवसभरात कधीही तुम्ही म्हणू शकता, दत्तगुरू माझ्या घरात प्रेम, शांतता आणि सौख्याचं वर्षाव करा, असं या 7 दिवसात तुम्ही दिवसभरात कधीही म्हणू शकता. मंडळी, परत मी तुम्हाला एकदा थोडक्यात त्या 3 सेवाबद्दल सांगणार आहे. भाग पहिलामध्ये तुम्हाला सकाळी डोळे उघडल्यावर पलंगावरूनच म्हणायचं आहे, श्री गुरुदेव दत्त, आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करते, माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर तुमची कृपा राहू द्या, असं तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर पलंगावरूनच म्हणायचं आहे. भाग दुसरामध्ये तुम्ही किचनमध्ये कुठलंही काम करत असताना, अगदी स्वयंपाक करताना, भांडी धुताना, किचनमध्ये उभ्या असतानाही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त फक्त मनात शांतपणे हे वाक्य म्हणायचं आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. हा किती वेळा म्हणायचा आहे याची संख्या महत्त्वाची नाही. फक्त हा मंत्र तुम्हाला मनात कुठलंही काम करत असताना म्हणायचं आहे. त्यानंतर मंडळी, तिसरी सेवा म्हणजेच रात्री बिछाण्यावर पडून डोळे मिटायचे आणि म्हणायचं, दत्ता, आज मी नकळत कुणाचं मन दुखावलं असेल तर मला क्षमा करा, माझं घर तुमच्या कृपेचं केंद्र बनवा. मंडळी, हे असं तुम्हाला रात्री बिछाण्यावर पडून डोळे मिटायचे आणि असं 7 दिवस म्हणायचं आहे. या 3 सेवा तुम्हाला नक्कीच करायचं आहे. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे ही सेवा जबरदस्तीची नाही, ही सेवा आहे तर भावनेची आहे. रोजची माळ जमत नाही काही हरकत नाही, स्तोत्र वाचायला वेळ नाही काही हरकत नाही, पारायण बसून करायला जमत नाही तरीही काही हरकत नाही. दत्तगुरू भावना पाहतात. तुम्ही 1 मिनिट दिला तरी ते आनंदाने स्वीकारतात, तुम्ही 10 मिनिटं दिली तरी ते समाधान मानतात, तुम्ही फक्त श्री गुरुदेव दत्त म्हटलं तरी ते धावत येतात. मंडळी, या 7 दिवसांच्या सेवामध्ये तुम्हाला अनुभव 100% मिळणार आहे. 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर फक्त हेच करा, तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीने, तुमच्या मनापासून. दत्तगुरू तुम्हाला कधीही निराश करणार नाही. जय गुरुदेव दत्त.